अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी मेळघाटात सेमाडोहजवळ अमरावतीवरून धारणीकडे जाणाऱ्या खासगी बसला अपघात होऊन बस नदीपात्रात कोसळल्यामुळे त्यातील चार प्रवाशांचा मृत्यू झाला असून पंचवीस जखमी प्रवाशांना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ आणण्यात आलं. घटनास्थळी पोलिसांकडून स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं मदत कार्य राबवण्यात आली. नॅशनल सेंटर ऑफ सेस्मॉलॉजीच्या संकेतस्थळावरून प्राप्त माहितीनुसार दिनांक तीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांनी अमरावती आणि अकोला जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. या भूकंपाचे केंद्र अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील अमझरी आणि टेटू या गावांच्या मध्ये असून रिश्टर स्केलवर याची नोंद चार पूर्णांक दोन इतकी आहे. याबाबत अकोटच्या तहसीलदारांनी सांगितलेल्या माहितीनुसार मौजे रुधाडी, खिरकुंड, पिंपरी जैनपूर या गावामध्ये देखील सौम्य धक्के जाणवले. याशिवाय तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड इथं देखील सौम्य धक्के जाणवले आहेत. अमरावती शहरासह धारणी आणि चिखलदरा या आदिवासी बहुल तालुक्यातील काही भागात सौम्य भूकंपाचे धक्के जाणवले, मात्र कोणतीही जीवित वा वित्तीय हानी झाली नाही. वरुड परिसरात गेल्या कालावधीमध्ये पावसामुळे झालेल्या संत्रा पिकाच्या नुकसान भरपाईचे पंचनामे तातडीनं करावेत असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. वरुड तालुक्यातील नवासा पारडी येथील ज्ञानेश्वर मोघे यांच्या शेतातील संत्रा पिकाच्या नुकसानीची पाहणी पवार यांनी केली. देशातील केंद्रशासित प्रदेशासह राज्यातील अतिदुर्गम भागात जंगलाच्या सान्निध्यात राहणाऱ्या आदिवासी समूह आणि आदिम जमातींच्या नागरिकांना मूलभूत आणि वैयक्तिक सुविधा पुरवण्यासाठी प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान योजना सुरू करण्यात आली आहे. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी या योजनेची विभागात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी संबंधित विभाग आणि जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. अटल भूजल योजनेअंतर्गत भूजल समृद्ध ग्राम स्पर्धा सन दोन हजार बावीस तेवीसचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये वरुड ग्रामपंचायतीनं राज्यात दुसरा क्रमांक तर जिल्ह्यात प्रथम क्रमांक आणि झटामझिरी ग्रामपंचायतीनं दुसरा तर आंबाडा ग्रामपंचायतीनं तिसरा क्रमांक पटकावला आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते या ग्रामपंचायतींना धनादेश, सन्मानचिन्ह देऊन नुकतंच सन्मानित करण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी पहिला हप्ता वितरित करण्यात आला. केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयानं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता राज्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सहा लाख छत्तीस हजार एकोणनव्वद उद्दिष्ट दिलं आहे. सदर उद्दिष्ट जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत निहाय आवास सॉफ्ट प्रणालीवर वितरित करण्यात आलं आहे. पहिला हप्ता दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी पंतप्रधानांच्या हस्ते देशातील दहा लाख लाभार्थ्यांना एका क्लिकवर वितरित करण्यात आला. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून दोन ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण देशात स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्तानं सतरा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवडा म्हणून विभागात सर्वत्र राबवण्यात आला. या मोहिमेचा विभागीय आयुक्तालयात आरंभ करण्यात आला. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी स्वच्छता हा केवळ सरकारी मोहिमेचा भाग नाही, तर तो नागरिकांच्या जीवनशैलीचा मूलभूत सिद्धांत बनला पाहिजे, असं प्रतिपादन महसूल उपायुक्त संजय पवार यांनी केलं. राज्यातील महिला आणि मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणं, त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणं, स्वावलंबी आत्मनिर्भर करणं, स्त्री सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसंच महिला आणि मुली यांना सुरक्षित प्रवास करणं, यासाठी नोकरी तसंच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या अमरावती शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य आणि चालवण्यासाठी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याकरता शहरातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा योजना लागू करण्यात आली आहे. अमरावती शहर आणि परिसराच्या विकासासाठी भरघोस निधी देण्यात आला आहे. यातून शहराच्या वैभवात भर पडणाऱ्या पायाभूत सुविधा निर्माण होतील. एकाच दिवशी चौदाशे वीस कोटी रुपयांच्या कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलं आहे. ही कामं दर्जेदार होण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावं असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. जिल्हा नियोजनाच्या सभागृहात विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलं. राज्यपाल सी पी राधाकृष्णन गुरुवारी दिनांक चार ऑक्टोबर रोजी अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने आणि वाचक स्वर होता आभाराणी पटवर्धन यांचा.